एक हजार रुपयाची लाच घेताना ग्रामसेवक अडकला अँटीकरप्शनच्या जाळ्यात. विवाह नोंदणी दाखला देण्यासाठी एक हजार रुपयाची लाच घेताना ग्रामसेवकास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. विठ्ठल पांडुरंग शिंदे, गाव बेलाटी, तालुका उत्तर सोलापूर असे ग्रामसेवकाचे नाव आहे. गुरुवारी दुपारच्या सुमारास पंचायत समिती उत्तर सोलापूर या कार्यालय परिसरात ही कारवाई करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार यांनी विवाह नोंदणी दाखला मिळवण्यासाठी ग्रामसेवक विठ्ठल शिंदे यांच्याकडे अर्ज केला होता. दाखला देण्यासाठी एक हजार रुपये लाचेची मागणी ग्रामसेवकाने केली होती. ती लाच स्वीकारताना गुरुवारी दुपारी शिंदे याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. ग्रामसेवक शिंदे याच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे.
आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.